अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांची प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की व्यंकटेश स्तोत्राचं 3 दिवसाचं अनुष्ठान कसं करावं. बघा, मी हा अनुभव म्हणजे या स्तोत्राचा 3 दिवसाचा माझा अनुभव मी तुम्हाला शेअर केलेला आहे. बऱ्याच जणांनी तो बघितलाही असेल आणि त्यावरनं अनेक कमेंट्स आल्या की ताई पुन्हा आम्हाला सांग की हे अनुष्ठान कसं करायचं किंवा कोणते नियम आहेत. बऱ्याच वेळेस या सेवेच्या नियमांवर विचारलं जातं. तर आज आपण बघूया की हे अनुष्ठान कसं करायचं. बघा, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान हे तुम्ही 40 दिवसांसाठी, 21 दिवसांसाठी, कोणी कोणी 11 दिवसांसाठीही करतं, 7 दिवसांसाठीही करतं आणि 3 दिवसांसाठी तुम्ही करू शकता. तर मी तुम्हाला सांगितलं होतं याआधी पण की आपली आर्थिक अडचण कितपत मोठी आहे हे ओळखून आपण आपली सेवा वाढवायची असते. बघा, तुम्ही 3 दिवसाचं अनुष्ठानही करू शकता, परंतु तुमचा जर प्रॉब्लेम खरंच खूप मोठा आहे, तुम्हाला पैशांच्या खूप अडचणी आहेत, पण तुम्हाला जर असं वाटत असेल की मी 3 दिवस अनुष्ठान करेन आणि लगेच माझ्या पैशांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील का? बघा, आपल्या कर्मानुसार आपल्याला सेवेचं फळ मिळतं. आपले कर्म चांगले असतील तर आपल्याला एका दिवसातसुद्धा त्या सेवेचं फळ मिळत असतं. परंतु आपल्या सेवेचा बॅलन्स किती आहे, आपण किती सेवा करतो, किंवा ज्यांच्या सेवेचा बॅलन्स खूप मोठा आहे ना, जे खरंच रोज स्वामींची नित्यसेवा करतात, अन्य सेवा करतात, त्यांच्या सेवेचा बॅलन्स आहे, ज्यांची श्रद्धा दृढ आहे, ज्यांचा विश्वास दृढ आहे त्या सेवेवर आणि पूर्ण मनापासून श्रद्धेने जो कोणी सेवा करतो ना त्याला त्या सेवेचं फळ 100% मिळतंच. आणि जरी तुमच्या पैशांच्या अडचणी खूप मोठ्या आहे, पण तुम्हाला जसं वाटत असेल की मी 21 दिवसांसाठी, 40 दिवसांसाठी ही सेवा नाही करू शकत, मी फक्त 3 दिवसासाठी ही सेवा करू शकते का, तर अवश्य तुम्ही करू शकता. पण बघा, 3 दिवसाच्या सेवेचं पण तुम्हाला फळ मिळणार, परंतु तुमचा पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी तुम्ही जेवढी जास्तीत जास्त सेवा करणार तेवढं तुमच्यासाठी चांगलं असणार. 3 दिवसाच्या सेवेचं सुद्धा तुम्हाला फळ मिळणार म्हणजे मिळणार, तुमची कोणतीच सेवा वाया जात नाही, त्याने सुद्धा तुम्हाला मार्ग मिळणार. परंतु तुम्ही जेवढी जास्तीत जास्त सेवा करणार ना तेवढा लवकरात लवकर तुमचा जो काही तो प्रॉब्लेम आहे, पैशांच्या अडचणी आहेत, त्या पूर्णपणे तुमच्या सॉल्व्ह होऊ शकतात. आता बघूया की हे अनुष्ठान कसं करायचं. हे अनुष्ठान स्त्री पुरुष घरातील कोणीही इतर सदस्य करू शकतात, लहान मोठे मुलं कोणीही करू शकतात. आता हे अनुष्ठान कधीपासून करायचं, म्हणजे कोणत्या दिवसापासून याची सुरुवात करायची. बऱ्याच वेळेस आहे ना, शुक्रवारपासून बरेच भक्त या सेवेची सुरुवात करतात, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे आणि भगवान व्यंकटेश हे भगवान विष्णूंचे अवतार होते, त्यामुळे बरेच जण शुक्रवारपासून ह्या अनुष्ठानाला सुरुवात करतात. शुक्रवार, शनिवार, रविवार असं 3 दिवसाचं ते अनुष्ठान करत असतात.
जर तुम्हाला तुमची इच्छा असेल, तुम्हाला वाटत असेल की ताई मी कधीपासूनही सुरुवात करू शकते का, तर अवश्य तुम्ही कोणत्याही वारापासून तुम्ही या सेवेला, या अनुष्ठानाला तुम्ही सुरुवात करू शकता, काहीच हरकत नाही. आता अनुष्ठान, हे अनुष्ठान तुम्हाला रात्री 12 वाजताच करायचं असतं, रात्रीचे 12. दिवसा मी हे अनुष्ठान करू का, तर चालेल का, मी रात्री नाही करू शकत नाही. बघा, या सेवेला पण तसे नियम आहेत. तुम्हाला ही सेवा रात्री 12 वाजताच ही करायची असते. तुम्ही रोज व्यंकटेश स्तोत्र रोज तुम्ही दिवसा जशी आपण स्वामींची नित्यसेवा करतो ना, तशी तुम्ही रोज हे स्तोत्र वाचू शकता तुमच्या नित्यसेवेमध्ये, दिवसा वाचू शकता. परंतु तुम्हाला जर याचं अनुष्ठान करायचं आहे, किती दिवसांची तुम्हाला ही सेवा करायची असेल तर तुम्हाला ती रात्रीचे 12 वाजताच तुम्हाला ही अनुष्ठान करायचं असतं, लक्षात घ्या. रात्री 12 वाजता शार्प तुमच्या मुखातून व्यंकटेश स्तोत्राच्या पठणाला सुरुवात झाली पाहिजे. त्याआधी 11:45 वाजेपर्यंत तुम्हाला छानपैकी आंघोळ करून बसायचं आहे. आता बघा, पूजा मांडणी करायची का? पूजा मांडणी तुमची इच्छा असेल तुम्ही करू शकता, तुमची इच्छा नाही तरी आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, जी भगवान विष्णूंचा अवतार आहे बाळकृष्ण. त्याचबरोबर आपल्या देवघरात दिवासुद्धा अखंड चालू असतो. जर तुम्हाला पूजा मांडणी करायची इच्छा नसेल तर तुम्ही फक्त देवघरासमोर बसून जरी ही सेवा केली तरी चालणार आहे. आता ज्यांना पूजा मांडणी करायची आहे त्यांनी काय करायचं, त्यांच्याकडे जर व्यंकटेश बालाजींचा फोटो असेल तर तो तुम्ही ठेवू शकता पूजा मांडणीमध्ये, किंवा तोही नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच, ती तुम्ही ठेवू शकता. किंवा तीही नसेल तर आपल्या स्वामींचा फोटो किंवा मूर्ती तुमच्याकडे असेल ती तुम्ही ठेवू शकता. दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. याची फार काही मोठी पूजा मांडणी नाही आहे, का कलश मांडायचा का, नारळ ठेवायचं का, असं काही नाही. फक्त मनापासून श्रद्धेने तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची असते. तुम्ही नाही पूजा मांडणी केली, फक्त देवघरासमोर बसून जरी तुम्ही 3 दिवसाची, 11 दिवसाची, 21 दिवसांची जरी तुम्ही सेवा केली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. आता रोज देवपूजा करायची का हा सुद्धा प्रश्न आहे. तर अर्थात तुम्ही देवपूजा रोज करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही काही पूजा मांडणी वगैरे केलेली नाही आहे. जरी तुम्ही संकल्प करून ही सेवा करणार असाल 3 दिवस, 11 दिवस, 21 दिवस, तरीसुद्धा तुम्ही रोज देवपूजा तुम्हाला करायची आहे आणि देवपूजा करून रात्री 12 वाजता बरोबर शार्प तुम्हाला तुमच्या सेवेला सुरुवात करायची आहे. आता बघा, 11:45 वाजेपर्यंत, रात्री 11:45 वाजेपर्यंत तुम्हाला आंघोळ करून तुम्हाला सेवेला तुमच्या आसनावर बसायचं आहे. आता आसन बऱ्याच वेळेस असं म्हटलं जातं की निळ्या कलरचं आसन घेऊन बसावं. आपल्याकडे निळ्या कलरचं ब्लाऊज पीस असतं बघा घरामध्ये, ते तुम्ही घेऊन बसू शकता. किंवा जर तुम्हाला निळ्या कलरचं आसन मिळालंच नाही, तुम्हाला ते शक्य झालंच नाही, तर तुम्ही कोणत्याही आसनावर जे तुम्ही रोज देवपूजेसाठी वापरता ते सुद्धा तुम्ही घेऊन जर बसले तरी चालणार आहे. शेवटी आपली श्रद्धा महत्त्वाची असते. आपण किती मनापासून पूर्ण श्रद्धेने ती सेवा करतो हे जास्त महत्त्वाचं आहे.
पण जर तुम्हाला शक्य असेल ना निळ्या कलरच्या आसनावर बसणं तर अवश्य बसण्याचा प्रयत्न करा. निळ्या कलरचे ब्लाऊज पीस आपल्या घरामध्ये भरपूर म्हणजे पडलेले असतात, त्यापैकी एखादं आसन घ्या निळ्या कलरचं आणि त्या आसनावर बसून तुम्ही ही सेवा करू शकता. आपल्या बाजूला एक आसन ठेवून तुम्ही बसू शकता आपल्या महाराजांसाठी. आपण जेव्हा सेवा करायला बसणार तेव्हा आपल्या बाजूला एक आसन ठेवायचं स्वच्छ धुतलेलं आणि महाराजांना विनंती करायची आपल्या स्वामींना, महाराज तुम्ही सुद्धा आसनस्थ व्हा आणि माझ्याकडनं ही सेवा तुम्हीच पूर्ण करून घ्या. जेवढ्या दिवसांनी तुम्ही संकल्प केला आहे तेवढ्या दिवसांची सेवा माझ्याकडनं तुम्हीच पूर्ण करून घ्या, असं तुम्हाला महाराजांना म्हणायचं आहे आणि तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. आता बघा, आता शेजारी आसन ठेवून बसायचंच का हा पण प्रश्न मला आलेला आहे. तर ती पण तुमची इच्छा आहे. जर तुमची इच्छा असेल तुम्ही ठेवू शकता, नसेल इच्छा तर नाही ठेवलं तरी चालणार आहे. फक्त तुम्ही संकल्प जेव्हा करतात ना पहिल्या दिवशी, संकल्प पहिल्याच दिवशी करायचा असतो. जेव्हा तुम्ही संकल्प करता ना तेव्हा महाराजांना म्हणायचं की महाराज माझ्याकडनं ही सेवा तुम्हीच निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला महाराजांना सांगायची आहे आणि तुमच्या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता 11:45 वाजेपर्यंत आंघोळ करून बसायचं, संकल्प सोडायचा. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ त्यानंतर एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष, आपल्या गणपती बाप्पाचं स्मरण सगळ्यात आधी करायचं असतं. गणपती अथर्वशीर्ष म्हणणं शक्य नसेल तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 11 वेळेस किंवा किमान एक वेळेस तरी तुम्हाला जप करायचा आहे. गणपती बाप्पाचं आपल्याला स्मरण करायचं आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्हाला घ्यायची आहे आणि एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राची तुम्हाला एक माळ घ्यायची आहे. त्यानंतर ही सेवा करून झाल्यानंतर शार्प 12 वाजले का तुमच्या तोंडातून व्यंकटेश स्तोत्र वाचायला सुरुवात झालीच पाहिजे, लक्षात घ्या. आता व्यंकटेश स्तोत्र हे संस्कृतमध्ये सुद्धा आहे आणि मराठीत सुद्धा आहे. बऱ्याच जणांचं इथेच कन्फ्युजन होतं की ताई कोणतं वाचू, संस्कृत वाचू की मराठी वाचू. मराठीमधलं व्यंकटेश स्तोत्र म्हणजे ओम नमोजी हेरंबा सकळादितू प्रारंभा आणि संस्कृतमध्ये आहे ते म्हणजे व्यंकटेश वासुदेव प्रद्युम्नो मित विक्रमः, हे जे आहे ते संस्कृतमध्ये आहे. तर तुम्ही आणि बघा मराठीमध्ये जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते 108 ओव्यांचं आहे आणि संस्कृतमध्ये जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते 15 ओव्यांचं आहे. तर मला जर तुम्ही विचारलं की ताई कोणतं वाचू, तर मी तुम्हाला सरळ सांगेल की तुम्ही संस्कृत वाचा, कारण की मराठीत जेव्हा आपण वाचतो ना आपल्याला हे स्तोत्र 21 वेळेस वाचायचं असतं प्रत्येक रात्री. तुम्ही कितीही दिवसाचं अनुष्ठान करा, 3 दिवसाचं करा, 21 दिवसांचं करा, 40 दिवसांचं करा, 11 दिवसांचं करा, तुम्हाला प्रत्येक रात्री 21 वेळेस हे स्तोत्र वाचायचं असतं, लक्षात घ्या. आणि मराठीमध्ये व्यंकटेश स्तोत्र हे 108 ओव्यांचं आहे, त्यामुळे हे स्तोत्र वाचायला तुम्हाला वेळ लागू शकतो, 21 वेळेस वाचायला तुम्हाला वेळ लागू शकतो, कदाचित तुम्हाला 3 ते 4 तास लागू शकतात. पण जर तुम्ही संस्कृतमध्ये वाचलं, संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्र हे फक्त आणि फक्त 15 ओव्यांचं आहे.
जर तुम्ही हे वाचलं तर तुमचं ते 1 तासाच्या आतमध्ये 21 वेळेस वाचून पूर्ण होतं. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला संस्कृत येत असेल ना, एवढं फार काही अवघड शब्द नाही आहेत. जर तुम्ही सुरुवातीला यूट्यूबवर ऐकलं तर ऐकून ऐकून तुमचे ते शब्द पाठ होतील आणि आपोआप जेव्हा तुम्ही पठण करणार ना, तुमच्या मुखातून ते शब्द येत राहतील. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. संस्कृतमध्ये जर वाचलं तुम्हाला वाचायलाही सोपं जाईल आणि कमी वेळातही तुमचं हे अनुष्ठान पूर्ण होईल. आता बघा, मराठीमध्ये 108 ओव्यांचं हे स्तोत्र आहे. तर जर तुम्हाला मराठीत वाचायचं असेल, जर तुमची इच्छा आहे मी मराठीत वाचणार, तर काय करायचं, 80व्या ओव्यापर्यंत हे स्तोत्र आहे. आता 108 ओव्यांमधल्या 80व्या ओव्या, पहिल्या ओवीपासून ते 80 ओवीपर्यंत व्यंकटेश स्तोत्र आहे आणि 80व्या ओवीपासून ते 108 ओव्यापर्यंत फलश्रुती आहे त्या स्तोत्राची. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही मराठीमध्ये वाचणार असाल तर तुम्हाला बघा 21 वेळेस वाचायचं असतं, बरोबर? तर 20 वेळेस म्हणजे 1 ते 20 वेळेस वाचताना तुम्हाला 1 ते 80व्या ओवीपर्यंत वाचायचं आहे आणि 21व्या वेळेस तुम्हाला पहिल्या ओवीपासून संपूर्ण 108 ओव्यापर्यंत वाचायचं आहे. तुम्हाला समजलं असेल, मराठीमध्ये तुम्ही जर वाचणार असाल हे स्तोत्र तर तुम्हाला 20 वेळेस वाचताना 1 ते 20 वेळेस तुम्ही वाचणार सुरुवातीचे, तेव्हा तोपर्यंत तुम्हाला 80व्या ओवीपर्यंत वाचायचं आहे आणि 21व्या वेळेस सगळ्यात शेवटी जेव्हा तुम्ही हे स्तोत्र वाचणार ना 21व्या वेळेस, तेव्हा तुम्हाला संपूर्ण फलश्रुतीसहित तुम्हाला ते वाचायचं आहे. आता बघा, जर संस्कृतमध्ये तुम्ही जर वाचणार असाल हे स्तोत्र, संस्कृतमध्ये हे स्तोत्र 15 ओव्यांचं आहे, त्यातल्या 10 ओव्या हे स्तोत्र आहे आणि 10व्या ओवीपासून पुढच्या 15व्या ओवीपर्यंत ही फलश्रुती आहे. तर संस्कृतमध्ये तुम्ही जर वाचणार असाल तर तुम्हाला 1 ते 20 वेळेस पहिल्या ओवीपासून 10व्या ओवीपर्यंत वाचायचं आहे आणि 21व्या वेळेस तुम्हाला पहिल्या ओवीपासून संपूर्ण 15व्या ओवीपर्यंत वाचायचं आहे. पण मी तुम्हाला म्हणेल बघा, संस्कृतमध्ये जेव्हा आपण व्यंकटेश स्तोत्र वाचतो ना तेव्हा आपल्याला काहीच वेळ लागत नाही. आपलं जर ते स्तोत्र पाठ असेल तर आपलं पाऊण तासाच्या आत 21 वेळेस ते स्तोत्र वाचून होतं. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही संपूर्ण 15 ओवीपर्यंत 21 वेळेस वाचा, काहीच हरकत नाही. मी सुद्धा फलश्रुतीसहित पहिल्या म्हणजे 21 वेळेस रोज मी वाचत होते. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं ना आता की 10व्या ओवीपर्यंत 20 वेळेस वाचा आणि 21व्या वेळेस तुम्ही 15व्या ओवीपर्यंत शेवटपर्यंत वाचा, तसं तुम्ही न करता तुम्ही संपूर्ण जरी वाचत राहिला हे स्तोत्र व्यंकटेश स्तोत्र 15व्या ओवीपर्यंत पहिल्यापासून तरी चालणार आहे. 21 वेळेस तुम्ही संपूर्ण जरी हे स्तोत्र वाचलं ना तरी चालणार आहे. कारण व्यंकटेश स्तोत्र जेव्हा आपण संस्कृतमध्ये वाचतो तेव्हा आपल्याला काहीच वेळ लागत नाही. म्हणून तुम्हाला सांगितलं, तुमची इच्छा असेल ना तुम्ही संपूर्ण 15व्या ओवीपर्यंत 21 वेळेस वाचू शकता, काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला या स्तोत्राचं पठण करायचं आहे. 12 वाजता शार्प तुमच्या तोंडातून हे स्तोत्र वाचायला सुरुवात झाली पाहिजे, पठणाला सुरुवात झाली पाहिजे, हे लक्षात ठेवा. 21 वेळेस तुम्हाला हे स्तोत्र पठण करायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ताई 21 वेळेस कसं मोजायचं? तुम्ही बोटावर मोजू शकता किंवा तुम्ही 21 नाणी घेऊन बसा आणि त्या नाण्यांवर सुद्धा तुम्ही हे स्तोत्र मोजू शकता. आता स्त्रियांनी साडी घालूनच हे स्तोत्र वाचावं का, हे अनुष्ठान करावं का? तर असं काही नाही, तुम्ही साडी घालू शकता, ड्रेस घालू शकता, फक्त डोक्यावर ओढणी घेऊन तुम्हाला बसायचं आहे. ड्रेस जर घातला तर, साडी घातली तर अवश्य तुम्हाला डोक्यावर पदर घेऊन बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला याचे नियम काय आहेत ते बघा. तुम्ही किती दिवसाचं हे अनुष्ठान करा, 3 दिवसाचं करा, 11 दिवसांचं करा, 21 दिवसांचं करा, तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे. त्यानंतर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायची आहे. तेवढे 3 दिवस असो किंवा 21 दिवस असो, तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचे आहे, मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. बाकी याला कुठलाही नियम नाही आहे. मी आता बघा, 3 दिवस तुम्हाला जर अनुष्ठान करायचं असेल ना, तुम्हाला 3ही दिवस घरी बसून, आपल्या घरात बसून तुम्हाला हे स्तोत्र वाचायचं आहे, लक्षात ठेवा. मग 3 दिवसामध्ये मी कुठे गावाला गेले चालेल का, किंवा तिथं मी गेल्यावर हे स्तोत्र पठण केलं चालेल का? अजिबात नाही. तुम्ही 3 दिवस तुम्हाला त्या एकाच जागेवर बसून तुम्हाला हे स्तोत्र वाचायचं आहे. गावाला वगैरे जाऊ नका, तुमचं अनुष्ठान पूर्ण होईपर्यंत, लक्षात घ्या. बाकी याला कुठलेही नियम नाही आहेत. तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, बाकी याला गादीवर झोपायचं किंवा खाली झोपायचं असं काही नियम नाही आहेत. फक्त ब्रह्मचर्य तुम्हाला पाळायचे आहे, मांसाहार तुम्हाला वर्ज्य आहे. 2 नियम तुम्हाला कडकडीतपणे पाळायचे आहेत, लक्षात ठेवा. तर अशापर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्हाला समजली असेल. दिवा अखंड ठेवावा का? तर असं अजिबात अट नाही आहे, दिवा अखंड ठेवलाच पाहिजे. तुमची इच्छा असेल तुम्ही अखंड दिवा ठेवू शकता तुमचं अनुष्ठान पूर्ण होईपर्यंत. जर नसेल शक्य तर फक्त तुमची सेवा, जोपर्यंत तुम्ही सेवा करत आहात ना रात्रीची, तोपर्यंत तुम्हाला दिवा प्रज्वलित असला पाहिजे, हे लक्षात घ्या. कारण की कोणतीही सेवा आपण अग्निदेवाला साक्षी मानून ती करत असतो, लक्षात ठेवा. तर अशापर्यंत तुम्हाला हे अनुष्ठान करायचं आहे. आता तुम्हाला काही डाऊट नसेल. आणि ही पण कमेंट होती की ताई मला बसता येत नाही खाली, तर गुडघ्याचा त्रास आहे, तर खुर्चीवर बसून हे स्तोत्र पठण केलं चालेल का? तर अवश्य तुम्ही करू शकता. फक्त खुर्चीवर बसून, त्यावर खुर्चीवर बसूनही तुम्ही हे स्तोत्र पठण करू शकता. ज्यांना बसायचा त्रास आहे त्यांनी खुर्चीवर आसन ठेवायचं, त्यावर बसून तुम्ही ही सेवा करू शकता. तर आता तुम्हाला काही डाऊट यामध्ये नसेल, जरी काही असेल तुम्ही पाणी घेऊन बसू शकता. तुम्हाला तहान लागली तुम्ही पाणी पिऊ शकता मधून मधून. आणि लक्षात ठेवा, कोणतीही शंका मनात न आणता, कोणतीही भीती न बाळगता पूर्ण मनापासून श्रद्धेने हे अनुष्ठान करा. नक्की तुम्हाला या सेवेचा अनुभव येतो म्हणजे येतोच. आता तुम्हाला काही डाऊट यामध्ये नसेल.
जरी असला काही विचारायचं असेल तुम्ही मला कमेंट बॉक्स विचारू शकता. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.